Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे विकेंड आणि विकेंडला मी लवकर उठलेली आहे चक्क. ॲक्च्युली सकाळी सकाळी सात वाजता सिलेंडरवाला आला होता. म्हणजे आल्यावर मी तर उठत नाही, रोशनच उठला, कारण सिलेंडर तसंही माझ्याने उचलणार नव्हता आणि आमच्याकडला रूल आहे पहिले रोशनच उठतो. पण माझी झोप मोड झाली बेल वाजल्यामुळे आणि मग असं झालं ठीक आहे आता उठायला पाहिजे आपण, तसंही काहीतरी काम होईल. आणि रोशन वीकमध्ये पूर्ण थकून जातो, कारण त्याला त्याचं काम, अनायाला सांभाळणे, माझ्या कामात मदत करणे, आणि तो लवकर पण उठतो. त्याला जिम वगैरे एक्सरसाइज वगैरे सगळं हवंच असतं, त्याच्याशिवाय त्याचं बिलकुल होत नाही. मग त्याच्यासाठी वेळ काढण्यासाठी तो लवकर उठतो. मग आज म्हटलं याला झोपू द्यावा आणि आपण लवकर उठावं. मग तो येऊन झोपला सिलेंडर घेऊन, पण माझी झोप उघडली होती तर मी उठून गेली. म्हणजे मी आज सातला उठलेली आहे. म्हणलं मग आता काय करायचं, काहीतरी फ्रूटफुल करू. तर फ्रूटफुलमध्ये मी काय केलं, अनायाचे कपडे प्रेस केले. कारण हे काम ना अनाया झोपेतनं उठलेली असताना करता येत नाही, कारण तिला प्रेस हवी असते आणि गरम प्रेसजवळ आम्ही काही ती रिस्क घेत नाही. ॲक्च्युली आम्ही आमचे कपडे घरात प्रेसच करत नाही, आम्ही बाहेरच करतो, म्हणजे बाहेरच देतो, पण तिचे काही देत नाही. एवढे एवढेसे कपडे कसे द्यायचे ना असं होतं, तर म्हणून काही दिले नाही. पण आता आज प्रेस केल्यानंतर मी ठरवलेलं आहे, प्रेसवाल्याशी बोलणार की तू आमच्या कपड्यांचे जर दहा घेतोय ना, तिच्या एकाचे पाच घे आणि तिचे कपडे पण घेऊन जा, कारण आमच्यापेक्षा जास्ती कपडे असतात आणि ते कॉटनचे कपडे प्रेस करायला इतका त्रास होतो. आठला सुरू केलं मी, पहिले माझी माझी फ्रेश झाली निवांत एकदम. आठला मी सुरुवात केली प्रेस करायला आणि साडेनऊपर्यंत म्हणजे दीड तास प्रेस केले मी, तरी माझे अर्धे कपडे प्रेस झाले नाही आहे, खाली अजून पसारा पडलेला आहे. मग साडेनऊला अनाया आणि रोशन उठले, मग मला ते बंद करावं लागली माझी दुकान. आणि आता रोशन म्हणला की चला आपण ब्रेकफास्ट करायला जाऊ. आता साडेनऊ पावणे दहा झाले आहे, माझे थोडीशी एडिटिंग पोस्टिंग जे काही बाकी होतं ते मी करून घेतलं आणि सगळं आवरून आता आम्ही निघालेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. त्यांना आधी बाहेर पाठवलं, नाहीतर मला अनाया बोलूच देत नाही. सो ते खाली गेलेले आहेत. आता मला तिचं सगळं सामान म्हणजे तिची बॉटल, तिचं रुमाल, तिचं मग खाण्याचा डबा, सगळं सगळं घेऊन जायचं आहे सोबत. आणि मग मी खाली जाते आणि मी फ्रेश अशीच असते, म्हणजे मला असं खूप रेडी वगैरे होऊन जायची सवय नाही आहे फार, जैसा है वैसा चलो वाला सीन आहे हे. तर आता चाललेला आम्ही ब्रेकफास्ट करायला. विकेंड म्हटला की हां, त्यातलं त्यात चीट करायचं नाही आहे, आम्ही डायटिंग करतो आहे, सो हेल्दी खाण्याचा प्रयत्न करू. म्हणजे बाहेर जरी खाऊ तरी हेल्दी काय जे मिळेल तेच खाऊ. म्हणजे डोसा, साऊथ इंडियन सगळं हेल्दी असतं, साम म्हणजे तेलात तळलेलं काही खायचं नाही आहे, मैद्याचं काही खायचं नाही आहे. सो डाएट करतो आहे तर एक दिवस तसं चीट करायचं ठरवलेलं आहे, पण त्यातही विचार करतोय जर चीट नाही झालं तर बेस्ट अँड बेस्ट. खूप आठवण आली तर मग बघू चीट करायची. आणि त्यानंतर मग मी आज ना अनायाचं कपाट, तिचं जे कबर्ड आहे ते सेट करणार आहे प्रॉपर.
तर तुमच्याशी तोही व्हिडिओ शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढे.
आम्ही कुठेही गेलं की सगळ्यात आधी ते जेवणाच्या टेबलवर जाऊन बसतो, हे आमचं फिक्स झालेलं आहे. आणि मेनू कार्ड पलटवत राहायचं. मेन्यू कार्डवर तर इतकं प्रेम आहे आम्हाला, ते फाडायचं हे सगळं तिथे चाललेलं असतं. आम्ही ऑर्डर दिली आणि लगेच आमची ऑर्डर आली. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्हाला सिम्पल काहीतरी खायचं होतं, फक्त विकेंड म्हणून रोशनचं असतं की आपण हप्ताभर घरातच असतो, तर विकेंडला तरी बाहेर जाऊन काहीतरी खाऊ असं, म्हणून मग आम्ही बाहेर जाऊन असं साधं एकदम मस्त डोसा खाल्ला.
नावच फेमस आहे त्यांचं.
ओके ओके, कांदा पण बारीक नाही कापला.
डोस्याची टेस्ट काही फार छान नव्हती आणि तेच मी रोशनला सांगत होती. मग त्यानंतर चहा घेतला. ही आमची चिटिंग झाली आज, आम्ही मस्त चहा पिला दोघांनीही.
सुट्टी म्हटली की आमचा असाच टाइमपास होतो. आम्ही ब्रेकफास्ट करायला गेलो आणि तिथनं आलो, नेहा भेटली, मग परत आम्ही त्रिशाला भेटायला गेलो, कारण अनायाला मजा येते आणि तिला पण मग सुट्टीच्या दिवशीच खेळायला मिळतं त्रिशासोबत. मग तिथे गेलो, एक दीड तास तिथे गप्पा मारत बसलो आणि आत्ता आम्ही घरी आलेलो आहे. अनायाला झोप आली होती तर तिला झोपवून दिलं आणि आता मी पटापट माझी कामं सुरू करते. तर मला आज ॲक्च्युली अनायाचा एक शूट पण होता, पण त्याचं काही आमचं जमत नाही आहे आणि मला तिचे ना हेअर कट करायची आहे. तर माझा असा प्लॅन होता की सॅटर्डे संडेमध्ये मी तिची हेअर कट करते, पण तिचा जो शूट झाल्याशिवाय ना मला ती हेअर कट करायची नाही, कारण मला माहिती नाही ती नंतर कशी दिसणार आहे. सो म्हटलं तो शूट करू, पण मला कोणी फोटोग्राफर मिळत नाही आहे, मला तो चांगला शूट करायचा आहे. सो म्हणून मग ते थांबलं आहे आता हेअर कट करायचं. सध्या तरी तिचं कबड लावणे हे माझं टार्गेट आहे, प्लस आमचा स्वयंपाक जेवणाची सोय. तसं पोट एकदम भरलेलं आहे, पोटभर मस्त ब्रेकफास्ट केलं आणि आम्ही एकदम हेल्दी खाल्लेलं आहे. मी ट्राय करेल दिवसभरात जे काही घरात खिचडी का होईना पण घरातच बनवून खायचं. आणि मुगाची डाळ डाळीची खिचडी is always preferred, कारण मग ती अनायाला पण आम्ही खाऊ घालतो आणि अनायानं दोन तीन गोष्टी ती खूप छान खाते आमच्यासोबत, ती म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी किंवा तुरीच्या डाळीची खिचडी. आणि ती थोडीशी तडका लावून बनवते आणि थोडंसं तिखट पण असतं त्याच्यामध्ये, ती अनायाला देतो आम्ही आणि ती मस्त खाते. आमच्या जेवणाबरोबर तिचं जेवण होऊन जातं. आता पण तिने डोसा खाल्ला आमच्याबरोबर. आणि त्यानंतर ती पोळी, तूप, गूळ हे पण खूप छान खाते. तर आजकाल मी तोच प्रयत्न करते, तिला आमच्या जेवणातलं जे आहे ते द्यायचं, म्हणजे नॉर्मल जेवायची सवय लागेल. आणि काहीतरी वेगळं वेगळं तर मी तिच्यासाठी ट्राय करतच असते, त्याच्या रेसिपीज तुमच्याशी मी शेअर करते.
फायनली अनाया झोपलेली आहे, तर म्हटलं माझं राहिलेलं काम कंप्लीट करते आणि तिचे कपडे सॉर्ट करून ठेवते, सगळ्या गोष्टी म्हणजे पटापट मिळतात. आणि तिचं वॉर्डरोब पण अरेंज करून ठेवते. तर जे घरात घालायचे कपडे आहेत ते तर प्रेस नाही करत, पण हे कॉटनचे कपडे एवढे घाण होतात की ते घातल्यावर इतके जुने वाटतात जर प्रेस केलेले नसले तर, म्हणून ते तर प्रेस करून ठेवावं लागतात. तर मग आता जे प्रेसचे कपडे आहेत ते प्रेस, प्लस जे नाही आहे ते घड्या करून व्यवस्थित अरेंज करून ठेवते. सो ती उठेपर्यंत तेवढं काम झालं पाहिजे. बरं झालं आज सुट्टी आहे म्हणून असे कामं होतात, अदरवाईज वीकडेजमध्ये हे कामं जमत नाही.
आणि मी इकडे प्रेस करत होती तोपर्यंत रोशनला म्हटलं तिचे खेळणे धुवून घे. अनाया पण उठलेली होती आणि इकडे तिचे खेळणे धुवायला घेतले. सो आम्ही इथे ना क्लिन्झर वापरतो तिचे खेळणे धुण्यासाठी. टबमध्ये खूप सारं पाणी घेतो, सगळे खेळणे एकात टाकून देतो आणि मग ते मस्त क्लिन्झरमध्ये छान क्लीन होऊन जातात. फार काही मेहनत करावी लागत नाही. आणि तिचे खेळणे ना आम्ही एव्हरी विकेंड धुवत असतो, कारण त्याच्यावर धूळ बसते, कधी जेवण करता करता सगळं सांडतं, तर ते बऱ्यापैकी खराब होतात. म्हणून आमचं हे एव्हरी विकेंडचं रुटीन आहे की तिचे खेळणे न चुकता आम्ही धुतोच. आणि विकेंडला आम्ही तिचे नखंसुद्धा काढतो. काही कामं आमची एकदम ठरलेली आहे, ते आम्ही सगळी करत असतो. तिचे खेळणे धुणे, तिचे नखं काढणे. आणि हे काम ना रोशनच चांगलं करू शकतो, कारण ती काही माझ्याने इतकी शांत बसत नाही आणि मला ते काढायची खूप भीती पण वाटते. तर फ्रॉम डे वन, म्हणजे आम्ही डे वन तर नाही पण आठ दहा दिवसानंतर अनायाचे नखं काढायला सुरुवात केली आणि तेव्हापासनं आतापर्यंत रोशनच तिचे नखं काढतो आणि त्याच्याजवळच ती शांततेत बसून काढूसुद्धा देते.
बबो <laughs> बबो. हम्म चला दुसरं नानू. हे बघ, हे बघ कसं काढतो मी. ओ हो, three four five nine nine ना नानू थ्री हा हा नानू कसं nine ten one two three four five six seven eight nine ten.
थ्री पण तिला थ्री आणि नाईन टेन चांगलं जमते. Ten three four five six seven eight ten.
Nanu वाट बघते नाईन टेन येईपर्यंत.
आणि आता अनायाचे कपडे प्रेस करून झाले. अनाया पण उठलेली आहे आणि आज माझं रिअल स्ट्रगल आहे, कारण मावशी नाही आहेत आमच्या. ॲक्च्युली आमच्या मावशी ज्या आहेत त्या नेपाळच्या आहे आणि मागच्या तीन वर्षापासून त्याच माझ्या घरी आहे. तर मला एवढा कम्फर्ट आहे ना, मला टेन्शन नसतं, त्यांना काहीच सांगावं लागत नाही, त्यांचं काम तर एकदम व्यवस्थित करतात. आता मला मावशी शोधायच्या आहे, पण त्या कालपासनं गेल्या तर कालपासनं काम मीच करते. आजही मलाच करायचं, अजून मावशी मिळालेलं नाही आहे. आणि चला विकेंड आहे तर ठीक आहे, रोशन अवेलेबल आहे तर मला बाकी सगळी कामं करता येतात. पण बाकी वेळी मला माहिती नाही माझं काय होणार आहे. तर मला आज उद्यामध्ये कुठल्याही हालतीत मावशी मिळाल्याच पाहिजे. सो मला भांडे पण घासायचे आहे, कालही मीच घासले ते भांडे लावायचे आता, आणि झाडू पोछा करायचं आहे, आमचं जेवण बनवायचं आहे. पण जेवणाला फार उशीर नाही करू शकत, कारण आता ऑलरेडी उशीर झाला आहे अनायाचे कपडे वगैरे प्रेस करण्यामध्ये. तर आम्हाला पण काहीतरी हेल्दीच खायचं आहे आणि पोळ्यांचा पोळ्यांची कणिक पण म्हणजे आटा संपलेला आहे. सो आता माझ्याकडे फक्त खिचडी लावणे हाच एक ऑप्शन राहिलेला आहे, आणि कारण क्विक तेवढंच होऊ शकते. तर त्यातल्या त्यात आम्हाला हेल्दी खायचं आहे, त्याच्यामुळे मग मी मुगाच्या डाळीची खिचडी लावते आणि ती अनायाला पण आवडते, तर मग आमचं तिघांचंही होईल. तर आता मुगाच्या डाळीची खिचडी पहिले लावते आणि मग झाडू पोछा भांडे सगळं करते. आणि रोशनचं पण त्याचं त्याचं काम असतं विकेंडचं, ते म्हणजे झाडांना खत देणे, पाणी देणे, झाडांची निगराणी करणे इन शॉर्ट. तर त्याचं ते चाललेलं आहे, तुम्हाला दाखवते. आणि अनाया कशी एन्जॉय करते बघ. नानू तू काय करताय? काय करताय? बाबाला हेल्प करताय?
हम्म.
हो ना नानू?
बाबाला हेल्प करते. बापरे नानू किती कामाची झाली ग तू.
ये नानू गुड गर्ल आहे.
नाही झाली नाही. बरं नानू केस खूप वाढले बेटा, कापायचे का? हो केस, हो तेच केस, हो हो केस केस कापायचे का बेटा?
ये हो का
आपण छातीच करू तुझी पूर्ण. नाही नाही बाबा, करावंच लागते एकदा नानू.
नाही?
काय काय करतात बघ, तू फक्त लक्ष दे, तुला पुढे करायचं आहे हे सगळं.
बकेटमध्ये पाणी आणून देतो का?
हो बकेटमध्ये पाणी आणून देते. आणि हे सगळं ना खत वगैरे टाकणं झाडांना व्यवस्थित सगळं करणे हे रोशनचं काम आहे. तर ही अनाया ना खूप रडत आहे, ही बम्माच झाली हो ना, आणि म्हणून मम्माला काहीच काम करू देत नाहीये. तर आता माझे भांडे लावून झाले, खिचडी लावून झाली आणि आता भांडे धुवायचे होते, झाडू पोछा <laughs> करायचा होता, तर रोबो लावलेला आहे, तो झाडू तर करून घेईन, पोछा लावायचा आहे. सो आता मॅडमला घेतलेला आहे. रोशन फ्री होईपर्यंत मला थांबावं लागेल आणि मग रोशन फ्री झाल्यावर मी काम करेल. आम्हा दोघांना असं सगळे ॲडजस्टमेंट करावे लागते, कारण ह्या मॅडम खालीच राहत नाही. ॲपल खाते नानू, ॲपल नानू कशी खाते ॲपल, अशी खाते. असं रडायचं नसतं बेटू, मम्मा तुला घेऊनच कसं राहणार आहे. हा चल, तो रोबो बिचारा स्ट्रगल करून राहिला तिकडे जायसाठी.
मला वाटतं सगळ्यात चांगलं हेच एक झाड आहे ना.
अरे केलं नसतं असं पण झालं असतं.
अनु, तू करणार आहे का फवारणी? हे असे कामं करावं लागतात आम्हाला तुला घेऊन सगळे. काय दे दे नाही.
पण ते घाबरते हा दिलं तर. हा घे.
हा घे.
तसं नाही, तसं नाही, हे दाब. हा इथे प्रेस कर. वू!
आणि आता रोशनने तिला घेतलं तर मी भांडे घासून घेते. असे सगळे कामं ना आम्हाला दोघांना सगळं अरेंज करून करावं लागतं. कधीतरी असं वाटतं की कोणीतरी तिला बघायला असताना आता भराभर सगळं झालं असतं, पण ते काही ऑप्शन नाही आमच्याकडे. सो चला भांडे घासते. त्यात मावशी असं सुट्टी बिट्टी आणि आता तीन महिने नाही आहे तर मला तर खूपच टेन्शन आहे. आता तीन महिने माहीत नाही माझं काय होणार आहे. दुसऱ्या मावशी करतील पण त्या त्यांच्यासारखं नाही करू शकत.
आता ऑलमोस्ट सगळी कामं संपलेली आहे, फक्त थोडंसं पुसायचं वगैरे राहिलंय. प्लस Roshan अनायाला आंघोळ घालतो आहे, तोपर्यंत मी माझी फरशी पुसून घेते. आणि आमची फरशी अशी आहे ती मॉबने पुसून चालत नाही, त्याच्यावर असं फरफर उमटतात, तर ती प्रॉपर हातानेच पुसावी लागते. तू बोलणार आहे. आणि बघा आम्ही सगळी कामं केली पण नानू काही झोपली नाही. <laughs> सो आता सगळी कामं झाली, थोडीशी रेस्ट घेतली, आंघोळ केली, फ्रेश झालो. हा अच्छा, नाही मारत मम्माला, नाही हो नसते मारायचं. <laughs> आता आम्ही दिवा पण लावून घेतलाय, संध्याकाळ झाली. चला आपण आरती करायची ना? हो आरती करते नानू, बघा रोज आरती करते नानू, प्रेयर म्हणते. चला चला धूप लावायचं का नानू आपण? चला आपलं धूप लावून घेऊ मस्त. चलो नानू आणि मम्मा आता धूप लावणार, मग जय जय बाप्पा करणार.
सगळं आवरून आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो आणि आपण फ्रेश झाले, आम्ही पण फ्रेश झालो. देवाची पूजा वगैरे केली, आरती वगैरे केली आणि आम्ही बाहेर पडलो. थोडंसं पाणीपुरी वगैरे मस्त खाऊन आलेलो आहे. आज चीट झालं शेवटी थोडंसं तरी, पण जास्ती नाही करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता फायनली तिचं मी कबर्ड लावते. सो आता कपडे मी जे मघाशी घड्या करून किंवा व्यवस्थित प्रेस करून ठेवले होते ना, ते आता मी पूर्ण सोफ्यावर आणून ठेवणार आहे आणि मग त्यातलं बरोबर सेग्रिगेट करून लावते. आणि हे अनायाचं कबर्ड आता मी छान पहिले पुसून घेते. तिच्या वस्तू मी तीन गोष्टींमध्ये ठेवते, तर तुम्हाला सगळ्या दाखवते. अनायाचं कबर्ड लावून झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते मी कुठे कुठे काय काय ठेवलं इन शॉर्ट. पूर्ण काही मी दाखवलं नाही भरताना, मी पटापट सांगते. सो इथे ना मी सगळे घरात घालायचे कपडे ठेवले आहे. मोस्टली काही गोष्टी नवीन पण आहेत, पण त्या मी घरात घालायला करून घेतल्या, कारण थोड्याच दिवसात त्या लहान होणार आहे, म्हणून मग वापरून हे करून टाकायचे. फक्त काही ड्रेसेस नवीन ठेवावे लागतात, जरी ते लहान होणार असेल तरी, कारण मग हे घरात घालून एवढे वाईट करतात त्याची परिस्थिती की ते बाहेर घालण्याच्या लायकीचेच नसतात. म्हणून मी खूप कमी बोटावर मोजण्यासारखे ठेवलेले आहेत बाहेर घालायचे. तर ही स्कर्ट आहे, याच्यावरची टॉप ना धुण्यात आहे. तर असंच असतं, एक गायब एक आहे, म्हणून कबर्ड न वारंवार लावावं लागतं तिचं. आणि प्रत्येक महिन्यात मला एकदा हे कबर्ड लावावं लागतंच, कारण काय होतं की कुठले कपडे लहान झालेले ते मी बाहेर काढून टाकते आणि मग नवीन काय स्टॉक तो व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे वेळेत कपडे मिळतात. तर मग असं पण होतं की खूप सारे कपडे होते, थोडे मोठे होत होते म्हणून वेगळे ठेवले, पण ते वेगळेच राहून गेले, घालण्यातच नाही आले, असं पण झालेलं आहे. म्हणून मी प्रत्येक महिन्यात एकदा तरी तिचं कपाट व्यवस्थित लावते, म्हणजे माझ्या डोक्यातसुद्धा राहतं की इथे हे ठेवलेलं आहे आणि आता तिला यावेळी हे हे घालायचं आहे. सो इथे मी सगळे घरात घालायचे कपडे ठेवले. इथे मी तिला जे मोठे होत आहेत ड्रेस, म्हणजे एक महिना नाही घालता येणार, पुढच्या महिन्यात घालता येईल, असे सगळे इथे ठेवलेले आहे. आणि इथे जे आहे ते सगळे विंटर वेअर्स ठेवलेले आहे. आणि मी थोडीशी जागा खाली ठेवली तिथे, का बरं की असं होतं कधी कधी की मी वेळेवर प्रॉपर अरेंज नाही करून ठेवू शकत, मग मला कुठेतरी घाई गडबड टाकून ठेवावं लागतं, मग परत मेस होते. म्हणून मी सगळे जे घडी करून आणले कपडे ते तिथे ठेवणार आणि मग जेव्हा वेळ मिळेल ते व्यवस्थित अरेंज करणार त्याच्या त्याच्या जागी. सो इथे थोडी जागा ठेवली, विंटर वेअर्स ठेवलेले आहे, पण विंटर आता काही काम नाही म्हणून ते तिथे ठेवून दिले. इन केस कधी एखाद्या दिवशी थंडी वाटली काय तर मग काढून घालता येतं, म्हणून मी ते ठेवले आहेत, अजून आतमध्ये टाकून दिलेले नाही आहे. सो हे आहेत तिचे दोन तीन स्कर्ट्स आहे जे मला घरातच घालायचे आहेत, पण त्याचे टॉप्स जे आहे ते धुण्यात असणार आहे किंवा मग याच्यावरचं लहान झालं आहे तर मी टाकून दिलं, मग याच्यावर त्याच्यावरचं जर अरेंज झालं तर ठीक, नाही तर मग ते पण काही घालण्यात येणार नाही. प्लस हे आहे तिचे नवीन कपडे जे आत्ता मला कुठे बाहेर जायचं असेल इमिडिएटली तर घालता येईल. ही स्कर्ट ना खूप सुंदर आहे, मी दुबईला घातली होती तिची ही स्कर्ट. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला कमेंट करा. मस्त आहे. याच्यावर ब्लॅक टॉप आहे, ते पण धुण्यामध्ये आहे सध्या. आणि याच्या व्यतिरिक्त पण काही कपडे आहेत, खूप सारे आहेत, ते धुण्यात आहे किंवा काही अजून मी खोललेलेच नाही आहे, पॅकच आहे ते अजून. आणि आता अनाया उठलेली आहे, ती मला मदत करणार आहे सगळं करायला, हो ना नानू? तर अनायाचे सगळे सॉक्स आणि बेल्ट्स मी याच्यामध्ये ठेवते, म्हणजे इझिली मला भेटतात. आणि आता मी सगळे जे अनायाचे हेअर एसेसरी आहेत ते याच्यात ठेवणार आहे. एवढी नाही आहे पण हळूहळू आमची एवढी जमा होईल, हो ना नानू? सो आता आपण सुरुवात करू एक एक ठेवायला. हे जे खालचा पोर्शन आहे ना, इथे आपण बेल्ट्स ठेवू शकतो सगळे. तर तुम्हाला ह्या कुठल्याही गोष्टीची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा लिंक म्हणून. मी हे पण ॲमेझॉनवरून मागवलं आहे, हे पण ॲमेझॉनवरून मागवलं आहे आणि हे मी ऑफलाईन घेतलं आहे. पण ही बास्केट तर कुठेही मिळून जाते. पण ह्या दोन गोष्टींची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि बघा इथे ना सगळे बेल्ट्स असे ठेवता येतात व्यवस्थित. तर नानूचे सगळे बेल्ट्स ना आपण याच्यात लावून ठेवू. नानू हे बघ, हे बेल्ट्स फार काही यूजमध्ये आले नाही माझे, पण हे छोटे जे आहे सॉफ्टवाले ते फार यूज केले मी. हे पण काही मी यूज करत नाही, चांगला दिसत तो. हा पण छान आहे, पण आपण कधी यूजच नाही केला. आणि अनायाला चाटी केल्यावर, टक्कू केल्यावर वापरायचा का? मी घेऊ हे दे, thank you. चला आता इथे काय लावायचं नानू? क्लिप्स लावायचे का? हे clips me give me your hair bands. Oh thank you Nanu. Okay green, yellow, give me give me give me, thank you thank you Nanu. बापरे, ओ बापरे, हे पण येलो कलर, तो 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 दे मला येलो, दे दे. Wow thank you. Anti colour where is where is, कुठे कुठे? हा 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 देते मला, हा मल्टी कलर दे देते, thank you. हा दे देते, thank you नानू. हो थांब घेते मी, एवढं ठेवून दे मला. डन.
नानू केस कसे करते ग हेअर ब्रशने?
हेअर ब्रशने असं कसं करते तू? केस करून दाखव तुझे.
हा वाव.
ओ my God, माझी पिंकी. डॅडाला हग नाही केलं तू डॅडाला?
हो कम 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 मगर.
अरे बापरे.
तर नानूची ही ना रेग्युलर यूजची बास्केट आहे. यामध्ये नानूची रेग्युलर मेडिसिन्स आणि त्यामध्ये तिचं काय म्हणते बॉडी लोशन. हे मावत नाही याच्यात थोडंसं, पण मग थोडी उघडी. हो बेटा, हे ठेवते. कोल्ड, आता नानूची सर्दी संपलेली आहे, इसको आपण फेक देंगे, ठीक आहे. आणि एकदा औषध यूज केली, फोडली की ती एक महिन्यापेक्षा जास्त यूज करायची नसते. जरी तुमची बॅलन्स असेल तरी नाही. आम्ही ही सुद्धा रेग्युलर दे-, देणारी जी औषध आहे एक महिना देतो आणि उरलेली असेल तरी फेकून देतो, दुसरी वा-, वापरतो. सेम विथ सोफेरी आणि जे बाकीची व्हायटमिन डी वगैरे ते सगळं आम्ही एकदा वापरून मग एक महिना वापरून फेकून देतो. हे पॅक्ड आहे, पॅरासिटामॉल पॅक्ड. रोजची अनायाची सोफेरी, ही खोकल्याची औषध आता फेकून द्यायची. हे अनायाचं मसाज ऑइल ज्याचं आता काहीच काम नाही. आणि ही अनायाची जिम कॅल्पी रेग्युलर मेडिसिन. तर हे अनायाचं हेअर ऑइल. आणि ही काय पॅक्ड आहे ना, ही पण पॅरासिटामॉलच आहे. कोल्ड, ही स-, खोकल्याची औषधच होती.
हम्म.
आणि ही कुठली आहे? कोलायझा. हे याचं काही काम नाही, हे पोटदुखीची वगैरे फेकून दो, फेकून दे. त्यानंतर ही, ही अनायाला जर छिच्छी लागली ना त्याच्यासाठी आहे. आणि हे अनायाचं फेस लोशन. मला खूप जण विचारतात की तुम्ही कुठले प्रोडक्ट्स वापरताय हे मला दाखवा. तर मी जेवढे मला प्रमोशन्सला येतात ना, कोलॅबरेशनला, ते सगळे प्रोडक्ट्स वापरते आणि सगळे प्रोडक्ट्स बेबीजसाठी सेफ असतात, चांगले असतात. असं सेबामेडचं खूप नाव झालेलं आहे म्हणून सगळे सेबामेड म्हणतात, पण मला पर्सनली तरी असं कधीच वाटलं नाही की फक्त सेबामेड चांगला आहे, बाकीच्या गोष्टी नाही. तर मी सगळे प्रोडक्ट्स वापरते जे काही मी इंस्टाग्रामवर तुम्हाला कोलॅबरेशन दाखवते. तर सध्या माझ्या यूजमध्ये मामाअर्थचं हे बॉडी लोशन आहे, जे की मी बॉडीला आता तिला यूज करत आहे. अर्ध संपलेलं आहे आणि आता आलेले, आतापर्यंत आलेले सगळे संपलेले आहेत. फक्त आता हिमालय माझ्याकडे बॅलन्स आहे आणि आता एक ओममसी म्हणून आहे ते बॅलन्स आहे, बाकी सगळे संपले आहेत. आणि हे एक आता मामाअर्थचं लावते आहे. अ, सगळ्यात जास्ती जर विचारायचं झालं की कुठले प्रोडक्ट सगळ्यात जास्ती चांगले होते, मला कुठले आवडले, तर लिटिल रिच्युअल्सचे प्रोडक्ट खूप चांगले होते. आता हे एक बॉडी लोशन आहे लिटिल रिच्युअल्सचं आणि हे एक फेस लोशन आहे. फेस लोशन संपत आला, बॉडी लोशन अजून आहे आमच्याकडे. हो, तर हे, अ, मामाअर्थ संपलं की आम्ही हे यूज करू. काढताय. त्या, त्यानंतर मला सगळ्यांनी बा याच्याबद्दल पण विचारलं की बालप्राशन ड्रॉप्स तुम्ही देता का? तर सगळे म्हणतात द्यायला पाहिजे, चांगलं असतं. मला हे कोलॅबरेशनसाठी आलं होतं बेबी ऑर्गॅनोचं, आम्ही काही दिवस दिलं, नंतर विसरून गेलो द्यायचं, पण चांगलं असतं. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि बालप्राशनचे, स्वर्णप्राशनचे ड्रॉप्स पण मिळतात बाहेर. तर लोकं तर नो बेटा, लोकं तर तिथे जाऊन ते ड्रॉप्स देतात. तर त्यापेक्षा जर तुम्ही हे घरी मागवून घेतलं, हे ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्याशी लिंक शेअर करते.
मला खूप जण हे पण विचारलं की अनायाचे रेग्युलर मेडिसिन्स कुठले आहेत, तर ते पण मी तुम्हाला सांगते. हे अपराईज डी सिरप आहे, हे आम्ही देत असतो वन एम एल रेग्युलरली सकाळी देतो. त्यानंतर हे जेमकॅल पी आहे, हे सुद्धा two point five M L सकाळी देतो. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता आम्ही हे तिला देतो सोफेरी, जे की आयरनचं आहे. तर ह्या तीन रेग्युलर तिच्या मेडिसिन्स आहेत. डॉक्टरांनी पहिले एक वर्ष म्हटलं होतं, पण आता त्यांनी म्हटलं की तुम्ही परत कंटिन्यू करा, तीन महिने तरी करा, म्हणून आम्ही कंटिन्यू करणार आहे. तिला सर्दी खोकला होता म्हणून मी मागच्या आठ दिवसात तिला दिलेलं नाही आहे, पण आता मी परत कंटिन्यू करेल, कारण तेच तिला मेडिसिन खूप होऊन जात होते. बाय बाय, चलो बाय बाय बाय. आणि झालं सगळं अनायाचं अरेंज.
तर असा होता आजचा आमचा दिवस. आज खूप सारी कामं झाली. मग म्हटलं विकेंड आहे, काहीतरी रिलॅक्सेशन म्हणून आरामात बसून मूवी बघावा, म्हणून मग खूप दिवसानंतर आमचा प्रोजेक्टर लावला आणि त्यावर एक मूवी लावली. फार काही खास वाटत नव्हती, अशीच रँडम लावली होती, पण ती जेवढी होईल तेवढी बघितली आणि झोप आली तेव्हा झोपून गेलो. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.